सरळ चल. भजन कर. अजय पळ. कसरत कर. पटकन बस. मदन उठ. अजगर बघ. धडपड कर. पटकन पळ. जतन कर. अननस धर. धडपड कर. पटकन पळ. रक्षण कर. धरण बघ. बदक पकड. वजन कर. दगड उचल. पथक बघ. जवळ बस. परत चल. वर बघ. पटकन वळ. ऊस बघ. यश उठ. कमळ बघ. सरळ बस. अननस धर. सरबत कर. घर बघ. करवत पकड. लवकर पळ. गवत उचल. वरण कर. फणस धर. छत बघ. जलद पळ. वर चढ. दगड ढकल. भरभर चल. पटकन उतर. सरसर चढ. समई धर. कडक ऊन बघ. आई कमळ बघ. अक्षय गवत उचल. मदन वरण कर. भरत कमळ बघ. आई बदक बघ. कमल अननस धर. गणपत भजन कर. अमर करवत धर. रतन वजन कर. शरद सरळ बस. छगन बदक बघ. नमन सरबत कर. अमर चटकन बस. अचल गवत धर. शरद मगर बघ. सक्षम घर उघड. नयन रस कर. करण करवत पकड. अमन कप धर.
अभय सरबत कर. चरण भजन कर. वरद लवकर पळ. सरसर वर चढ. अमर दगड जमव.